मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर त्र्यंबके, मुक्काम पोस्ट मिरजगाव, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर. अहिल्यानगरचं पहिलं नाव Ahmednagar होतं, आता नाव बदलण्यात आलेलं आहे. येथे आशिष हॉस्पिटल या नावे 25 ते 30 वर्षापासून एक छोटासा दवाखाना चालवत आहे, जे पुरुषांना लैंगिक समस्येविषयी आजार असतात यावर मी उपचार करणारा डॉक्टर आहे. आणि मी डॉक्टर अशोक त्र्यंबके या माझ्या यूट्यूब चॅनलवर अनेक संभोगाविषयी, लैंगिक समस्येविषयी व पुरुषांना ज्या गोष्टींमुळं लैंगिक समस्या उद्भवते या विषयावर वेळोवेळी अनेक व्हिडिओ घेऊन येत असतो. जर आपणास कोणतीही लैंगिक समस्या असेल तर आपण आता काळजी करू नका. आपण अनेक ठिकाणी उपचार घेतला, अनेक ठिकाणी आपले पैसे वाया गेले, पण आपणास गुण आलेला नसेल तर आपण फक्त एक वेळ माझी अपॉइंटमेंट घ्या, माझी प्रत्यक्ष येऊन भेट घ्या, माझ्याशी चर्चा करा, तुमची समस्या जीही असेल ती मला सांगा. मी तुम्हाला 100 नाही तर 1000% गॅरंटी देतो, तुम्हाला मी कायमस्वरूपी या समस्येतून दूर करून टाकेन. मित्रांनो, मी रुग्णांना आयुर्वेदिक उपचार करतो, पण अनेक लोक इतर ठिकाणी जातात, होमिओपॅथिक उपचार घेतात, आयुर्वेदिक उपचार घेतात, ॲलोपॅथिक उपचार घेतात, पण त्यांना म्हणावा असा रिझल्ट येत नाहीत. त्यामुळं रुग्णांना हे समजत नाही की आम्ही नेमकं कोणाकडे गेलं पाहिजे, कुठे उपचार घेतला पाहिजे. अनेक लोक उपचार घेऊनही थकतात, पण त्यांना गुण येत नाही. तर मित्रांनो, आपण आता काळजी करू नका. आपलं जी समस्या असेल ती फक्त एक वेळ माझ्याशी येऊन शेअर करा. मी सांगन ते औषधं फक्त एक महिनाभर घ्या, आपणास पुन्हा लैंगिक समस्येविषयी कोणतीही तक्रार येणार नाही. म्हणजेच ज्यांचं लिंगामध्ये ताठरता राहत नाही, ज्यांचं वीर्य लगेच बाहेर पडतं किंवा शरीरसंबंध करताना भीती वाटते, टायमाला ज्यावेळेस आपण सेक्स करायचा प्रयत्न करतो त्यावेळेस लिंग उठतच नाही, ताठरता बिलकुल येतच नाही. त्यामुळं आपण ज्याच्याबरोबर संभोग करणार असतो त्यांच्यापुढं आपल्याला लज्जा उत्पन्न होते, आपला अपमान होतो, किंवा आपण जर सेक्स करायला गेलं लिंगामध्ये थोडी ताठरता आली तर शरीर संबंधच होत नाही, किंवा आतमध्ये योनीमध्ये लिंग घातल्यानंतर त्वरित पाणी पडतं, त्यामुळं आपला पार्टनर नाराज होतो. यावर मी उपचार करणारा डॉक्टर आहे.
मित्रांनो, आजचा जो विषय आहे त्या विषयाचं नाव आहे संभोगाचं महत्त्व समजून घ्या. मित्रांनो, एक गोष्ट ध्यानात घ्या, आपल्याला या परमात्म्याने जन्म दिलेला आहे, या निसर्गाने आपल्याला जन्म दिलेला आहे आणि आपल्या जन्माचं एकच मूळ कारण आहे, ते म्हणजे संभोग. आपल्या प्रत्येकाची उत्पत्ती ही संभोगातून होत असते. त्यामुळं जीवनामध्ये सर्वात जर महत्त्वाची गोष्ट असेल तर ती पहिली गोष्ट आहे संभोग. मित्रांनो, जर तुम्ही व्यवस्थित संभोग करू शकत असाल तर खरं सांगतो, तुम्ही खूप भाग्यशाली आहात. पण तुमच्या काही चुकीच्या कारणांमुळे जर तुम्हाला काही लैंगिक समस्या उद्भवलेल्या असेल तर काळजी करू नका. पण जर लैंगिक समस्या नसेल तर एकच सांगतो, समजा आपण एखाद्या ठिकाणी सेक्स करण्यासाठी गेले, उदाहरणार्थ आपली बायको असो किंवा आपली गर्लफ्रेंड असो किंवा कोणती फिमेल व्यक्ती असो, जर आपणास त्या ठिकाणी गेल्यानंतर आपलं जर लिंग टाईट झालेलं नसेल तर आपण परेशान होता. आपल्याला हे नेमकं समजत नाही की मला असं का झालं. त्याच्यानंतर आपणास सेक्स न झाल्या कारणाने आपल्या लिंगामध्ये ताठरता न आल्यामुळे, आपल्या पार्टनरबरोबर आपण सेक्स न करू शकल्यामुळं आपल्याला साहजिकच नैराश्य येणं हे साहजिक आहे. पण अशा वेळेस अनेक लोक चुकीच्या डॉक्टरकडे जातात. आजार नसतानाही आपल्याला काहीतरी आजार झाला आहे असं बऱ्याच लोकांना वाटतं व ते उत्तेजक द्रव्य घेतात, उत्तेजक गोळ्या औषधं सेवन करतात व शरीराला सवय लावून घेतात. मित्रांनो, पुरुषांमध्ये लिंगाची ताठरता न येणे हा कॉमन विषय आहे, पण त्यासाठी त्वरित केमिकलची औषधे घेणे व त्याची सवय लावून शरीराला घेणं हे तुमच्यासाठी चुकीचं आहे. झाला नसेल सेक्स मान्य, चांगल्या उत्कृष्ट डॉक्टरला दाखवून घ्या आणि केमिकलची औषधं तर बिलकुल घेऊ नका. जे निसर्गामध्ये आपणास जर खरंच औषधाची आवश्यकता असेल तर नैसर्गिक औषधाचं सेवन करा. अनेक लोक मनामध्ये असा ग्रह करून ठेवतात की मी खूप हस्तमैथून केलेला आहे, त्यामुळं माझ्या लिंगामध्ये खूप मोठा प्रॉब्लेम तयार झालेला आहे, मला त्याच्यामुळे शरीर संबंध करता येत नाही. तर मित्रांनो, हस्तमैथून केलेत याचा भ्रम डोक्यामधून काढून टाका.
Sex करणे व हस्तमैथून करणे हे जरी वेगवेगळ्या गोष्टी असल्या तरीही हस्तमैथूनमुळे पारसलिंगाची समस्या निर्माण झाली असं मानण्याचं काही कारण नाही आहे. अनेक डॉक्टर लोक जे लैंगिक समस्या उपचार करतात ते तुम्हाला औषध देतात, पण तुम्हाला ज्यावेळेस गुण येत नाही त्यावेळेस डॉक्टर लोक तुम्हाला सांगतात की तू खूप जादा हस्तमैथून केले त्यामुळे तुला अशी समस्या झालेली आहे. तर पहिली गोष्ट म्हणजे त्या डॉक्टरला तुम्हाला व्यवस्थित करता आलं नाही म्हणून तुमच्या डोक्यामध्ये डॉक्टर हे भ्रम घालून ठेवतात की तू जादा हस्तमैथून केले त्याच्यामुळे तुला फरक पडलेला नाही. तर मित्रांनो, ही गोष्ट पहिल्यांदा डोक्यात काढून टाका की मी हस्तमैथून केल्यामुळं मला माझ्या लिंगातील पॉवर कमी झाले. माझ्यासारखे इमानदार ह्या भारतामध्ये अनेक डॉक्टर आहेत, पण तुमचं नेमकं चुकतं काय? नको त्या डॉक्टरकडे तुम्ही उपचार घेतात, त्यामुळे तुम्हाला प्रॉब्लेमला फेस करावं लागतं. तर मित्रांनो, जास्त विचार करू नका, संभोगाचं महत्त्व समजून घ्या. आपल्याला हे अक्षरशः परमात्म्याने दिलेलं वरदान आहे. मला हे कळत नाही की प्रत्येक माणूस हा जगत का नाही, हेच मला समजत नाही. मित्रांनो, जीवनामध्ये सर्वात महत्त्वाची एक जर गोष्ट असेल आणि एक सत्य असेल ते म्हणजे मृत्यू आहे. आपण उद्याचा दिवस पाहू शकतो का नाही हे आपण आज सांगू शकत नाही. पण तुम्हाला मी एकच सांगन, उद्याचा विचार करू नका, परवाचा विचार करू नका, वर्षाचा विचार करू नका, 10 वर्षाचा विचार करू नका. तर तुम्ही आजचा विचार करा. परमेश्वराने तुम्हाला आज जीवन ठेवलं आहे ना, तर आजचा दिवस आनंदात घाला, सुखात घाला, संभोग करा, नैराश्याचं जीवन जगू नका. तुम्ही जर आनंदी राहिले तर साहजिकच तुमच्या शरीरामध्ये आनंदाचे हार्मोन्स रिलीज होते, तुम्हाला कोणतीही सेक्स समस्या निर्माण होणार नाही. पण अति जर तुम्ही चिंता केली तर कॉर्टिसॉल नावाचे हार्मोन्स याचं प्रमाण वाढतं व कॉर्टिसॉलचं का हार्मोन एकदा हार्मोन्स वाढलं तर आपल्याला स्ट्रेस येतो. कॉर्टिसॉल हार्मोन्स हे स्ट्रेस रिलीज करण्याचं काम करतात व टेस्टोस्टेरॉन त्याच्यामुळं त्याची पातळी कमी होऊन जाते, जे सेक्स हार्मोन्स असतात. त्यामुळे जीवनाकडे तुम्ही ना पॉझिटिव्हली पहा. सेक्स समस्या असेल तर तुम्ही माझ्यासारख्या इमानदार डॉक्टरला दाखवून घ्या.
सेक्स समस्या म्हणजे हा काय खूप मोठा आजार अशातला काय भाग नाही, पण तुम्ही एखाद्या वेळेस एखाद्या व्यक्तीला सेक्स करायला जातो व तिथं लिंगामध्ये तुमच्या ताठरताच आलेली नसती, त्यामुळं तुम्हाला असं होतं की आता मी नेमकं काय करू, कुठे जाऊ, कोणाशी चर्चा करू. मग आपण चांगल्या डॉक्टरांना उपचार घेता. जे लोक जाहिरातबाजी करतात, मोठमोठे हॉस्पिटल टाकून रुग्णांना आपल्याकडे उपचारासाठी आमंत्रित करतात, फक्त या ठिकाणी गेल्यानंतर तुमचा फक्त पैसा जातो, बाकी तुम्हाला काही तुमच्या हातामध्ये येत नाही. परमेश्वराने आपल्या निसर्गामध्ये अशा सुंदर सुंदर गोष्टी निर्माण केलेल्या आहेत ना, तुम्ही त्याचं सेवन करा. मित्रांनो, मी पूर्णपणे आयुर्वेदिक ट्रीटमेंट देतो. अनेक लोक आयुर्वेदिकच्या नावाखालीही अनेक डॉक्टर लोक पेशंटला उपचार करतात, पण पेशंटला म्हणावा असा गुण येत नाही. पण जर तुम्ही आमच्यासारख्या परफेक्ट प्रोफेशनल डॉक्टरकडे ट्रीटमेंट घेतली तर तुम्हाला 100% फरक पडू शकतो. मित्रांनो, संभोग ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. तुम्ही जर आज तरुण आहात, तुम्हाला जर तुमचं लग्न झालेलं असेल तर तुम्ही भाग्यशाली आहात की तुम्हाला तुमच्याजवळ तुमची बायको आहे. तर तुम्ही संभोग व्यवस्थित रोज करत जावा. उद्याचा विचार करू नका. आज तुम्हाला जर संभोग करायला भेटत असेल तर तुम्ही स्वतःला भाग्यशाली समजा, कारण की हे परमात्म्याने दिलेला आपल्याला प्रसाद आहे. पण अनेक लोक डोक्यामध्ये असा भ्रम घालून ठेवतात की माझं लिंग उठतच नाही, माझ्या लिंगामध्ये ताठरताच नाही, माझ्या लिंगाला रक्तपुरवठा होतच नाही, माझ्या नर व्यवस्थित काम करतच नाही, मला बीपीचा आजार झालेला आहे, मला शुगरचा आजार झालेला आहे. आजार म्हणजे नेमकं काय आहे? तुम्ही केलेल्या चिंतेचं दुसरं रूप. आजार कोणाला होतो? जो चिंता करतो त्यालाच बीपीचा आजार होतो, त्यालाच अटॅक येतो, त्यालाच शुगर होते, त्याला थायरॉइड होतो. हे सर्व आजार म्हणजे काय? तुमच्या निष्काळजीपणाचे लक्षण आहेत. लवकर उठा, शरीराला चांगल्या सवय लावा, व्यायाम करा, चालण्याचे व्यायाम करा, शुद्ध पाणी प्या, शुद्ध आहार खा, स्ट्रेस घेऊ नका. कशासाठी करताय हे सर्व गोष्टी? तुम्ही कशासाठी करताय? पैशासाठी? मित्रांनो, एक गोष्ट ध्यानात घ्या, पैसा म्हणजे जीवनाचं अंतिम सत्य नाही आहे. अंतिम सत्य एकच आहे, मृत्यू. आणि अंतिम सत्य एकच आहे, ते म्हणजे संभोग.
त्यामुळं मृत्यूला घाबरण्याचं काही कारण नाही. पण डोक्यामध्ये एक गोष्ट ध्यानात ठेवा, खूप संपत्ती कमवली, इथे ठेवून जायची ना, संग येणार काय? संग एकच गोष्ट येते, ती म्हणजे आजचा क्षण, आत्ताची वेळ. आणि तुम्ही जिवंत आहात ना, तर मनसोक्त जीवनाचा आनंद घ्या. कशाचा विचार करताय? आपण मेल्याने कोणाला काही फरक पडत नाही. तुम्हाला जर असं वाटत असेल की माझ्या बायकोचं मी मेल्यावर काय होईल, काही होत नाही. माझ्या मुलाबाळांचं काय होईल, काही होत नाही. हजारो लोक आले, कोट्यवधी लोक आले, ते मरून गेले. मग आपण आता जगत नाहीत का? मित्रांनो, कोणी कोणाबरोबर जात नसतं आणि कोणाचं कोणाबरोबर राहत नसतं. तुम्ही काय ठेका नाही घेतला की प्रत्येकाला मी खुश ठेवलंच पाहिजे. कशासाठी विचार करताय? आता जिवंत आहात ना, संभोग करा. काही अडचण असेल संभोगाविषयी बिलकुल विचार करू नका. तरुण आहात, तरुणाईची मजा घ्या. ह्या आजाराच्या गोळ्या खा, त्या आजाराच्या गोळ्या खा. शुगर आजार लावून घेतला आहे, BP आजार लावून घेतला आहे, थायरॉईड लावून घेतला आहे, पोटाचे विकार करून घेतलेत. अरे कशासाठी या गोष्टी करताय तुम्ही? फक्त पैशासाठी. पैसा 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 करून जीवन जगण्याचंच विसरून गेले आहात. चेहऱ्यावर हास्य नाही, आनंद नाही, समजून सांगणारा कोणी नाही, संस्कार नाहीत, फक्त पाहिजे पैसा. त्यामुळे पैशाचा नाद जरूर असू द्या, पण एवढा पण नसू द्या की अक्षय आयुष्य बरबाद होऊन जाईल. परमेश्वराने तुम्हाला संभोग सुख दिलंय, तुम्हाला हसण्यासाठी बऱ्याच काही गोष्टी दिल्यात, जीवन जगण्यासाठी बऱ्याच काही गोष्टी दिल्यात. तुम्ही त्याचा आनंद घ्या. चिंता पहिली सोडून द्या. कशासाठी चिंता करताय? काही चिंता करून उपयोग नाही आहे. प्रत्येकाला खुश ठेवण्याच्या नादामध्ये तुम्ही कधी जगणार? तुम्ही कधी संभोग करणार? ठीक आहे, Sex problem पुरुषांना येत असतो. आमच्यासारखे चांगले डॉक्टर पण ह्या जगामध्ये आहेत. तुम्ही आमच्याकडे या, उपचार घ्या व कायमस्वरूपी बरे होऊन जावा. मित्रांनो, मी फक्त एक महिन्याचे औषध देतो आणि ते औषधाचं सेवन केल्यानंतर तुम्ही कायमस्वरूपी सेक्स समस्यातून मुक्त होतात. फक्त जर तुम्ही माझा व्हिडिओ ऐकत असाल तर एकच सांगतो, आत्तापासून व्यायामाला सुरुवात करा, आनंदाने जगायला सुरुवात करा आणि चिंता कशाचीच करू नका. चिंता आणि चिता याच्यामध्ये जास्त अंतर नाही. आपण मरतो त्यावेळेस आपल्याबरोबर आपलं जग बुडत असतं आणि तुम्ही काय इथं ह्या पृथ्वीतलावर किंवा मी ह्या पृथ्वीतलावर काय कायम जगाला आलो नाही. परमेश्वर याने आपल्याला मृत्यू का दिलाय ह्याचं कारण समजून घ्या. आपल्याला उत्पत्तीसाठी, मानव उत्पत्तीसाठी आपल्याला ह्या पृथ्वीतलावर परमेश्वराने काय दिवसासाठी पाठवलेला आहे. आपला खरा पत्ता आपली वैकुंठभूमी आहे. आपल्याला एक दिवशी मरायचं आहे आणि परमेश्वर आपल्या ह्या पृथ्वीचा मालक होऊन कोणाला देत नाही. हे मानवलिकेमध्ये हे माझी जागा, हे माझा पैसा, हे माझं गाडी ठीक आहे, पण तुम्ही कोणत्याच गोष्टीचे मालक नाहीत. तुम्हाला जीवन देवाने दिलं आहे ना, आपण थोड्या दिवसासाठी भाडे करून इथं आलेलो आहेत आणि त्या परमेश्वरापाशी आपल्याला पुन्हा जायचं आहे. मग कशासाठी विचार करायचा? इतका संभोग करायचा, इतका संभोग करायचा की बायको म्हटली पाहिजे की मला भारी नवरा भेटला. स्त्रियांना पण माझं सांगणं आहे, तुम्ही पण नवऱ्याला एवढं सुख द्यायचे, एवढं सुख द्यायचे की त्यांना शारीरिक समस्या कधीही कोणती निर्माण होता कामा नये. तुम्ही जेव्हाही तुमच्या नवऱ्याशी शरीर संबंध करता त्यावेळेस त्याला तुम्ही स्टिम्युलेट करत चला, त्याला आनंदित ठेवण्याचा प्रयत्न करत चला. तुम्ही जेवढं आपल्या नवऱ्याला आनंदित ठेवण्याचा प्रयत्न करणार तेवढा तो तुमच्याशी आनंदाने Sex करेल. पण एका वेळेस त्याचं लिंग उठलंच नाही, तो शरीर संबंध करू शकलेच नाही, तर टोमणे मारू नका, त्याला वाईट तुम्ही बोलू नका, कारण की तुमच्या वाईट बोलण्यामुळं माणूस हा खचून जातो. त्याच्या मनामध्ये असा विचार येतो की अरे नेमकं असं माझ्या झालं कसं, ठीक आहे ना आज Sex झाला काय बिघडत नाही, उद्या नाही झालं बिघडत नाही, पण Sex होईल, 100% होईल. सेक्स समस्या झाली की लगेच गोळ्या औषधाच्या पाठीमागं लागायचं असं करू नका. खूप अति काही कारणास्तव, समजा तुम्हाला शुगरचा आजार असेल, बीपीचा आजार असेल, मेंटल डिसऑर्डरचा असेल, अति टेन्शन असेल, यामुळे जर आपला Sex कमी झाला असेल तर आम्ही इथं बसलेलो आहे. डॉक्टर त्र्यंबके हा Maharashtra मध्ये सर्वात प्रामाणिक डॉक्टर आहे. तुम्ही एक डॉक्टर फक्त दाखवा माझ्या एवढा प्रामाणिक आहे म्हणून व एवढं स्पष्ट बोलणारा म्हणून. पहिली गोष्ट, डॉक्टर लोक एक तर बोलतच नाहीत.
पण मी प्रत्येक पेशंटला कमीत कमी अर्धा ते 1 तास वेळ देतो, त्याच्या सगळ्या समस्या ऐकून घेतो, त्याला ह्यातून कसं बाहेर पडता येईल याचा सल्ला देतो, औषध देतो. माझा प्रत्येक पेशंट माझ्यावर खुश असतो. जो पेशंट माझ्या उपचार घेतो तो मला 1 महिन्यानंतर फोन करतो, सर मी पूर्णपणे ओके झालो आहे. मित्रांनो, अनेक पेशंटनी माझा सत्कार केलेला आहे. अनेक पेशंटचे आयुष्य मी नैराश्यातून, संभोगातून व्यवस्थित केलेलं आहे. मित्रांनो, माझ्यामध्ये खूप प्रामाणिकपणा आहे. तुमचं आयुष्य चांगलं व्हावं ही माझी भावना आहे. त्यामुळं जर तुम्हाला लैंगिक समस्या असेल तर लई विचार करू नका. जर आपणास आपला पार्टनर अशी समस्या आल्यामुळं तुम्हाला टोचून बोलत असेल, काय बोलत असेल, तर तुमच्या त्या फिमेल पार्टनरला फक्त एकदा माझ्याकडे आणा, मला त्यांचं काउन्सिलिंग करून द्या. मी तुमचंही काउन्सिलिंग करेन, त्यांचंही काउन्सिलिंग करेन. मी नेमकं त्यांना समजून सांगेन की तुम्हाला असं होतं आहे का. मित्रांनो, ठीक आहे, नर्व प्रॉब्लेम येऊ शकतो, हार्मोन इम्बॅलन्स होऊ शकतो, बीटा ब्लॉकर म्हणजे बीपीच्या गोळ्या खाल्ल्यामुळे प्रॉब्लेम येऊ शकतो, शुगरच्या गोळ्या औषधं खाल्ल्यामुळे प्रॉब्लेम येऊ शकतो. प्रत्येक गोळ्यांचे एक आपापले साईड इफेक्ट्स असतात, पण प्रत्येक गोष्टीवर औषधं आहेत, उपचार आहेत. त्यामुळे निराश होण्याचं काही कारण नाही. संभोग हा खूप महत्त्वाची गोष्ट आहे आणि ती तुमच्याकडून झालीच पाहिजे. आणि संभोगासारखा आनंद जगामध्ये कोणत्याच गोष्टीमध्ये नाही, कारण परमेश्वराने हे आपल्या परमात्म्याने आपल्याला दिलेला हा गोड प्रसाद आहे. मित्रांनो, आपलं किती वय झालेलं असो, प्रत्येकास संभोग हा आवडत असतो. पण जर काय कारणास्तव आपल्या संभोगा करता येत नसेल, आपल्या लिंगामध्ये ताठरता राहिलेली नसेल, तर काळजी करायचं काय कारण नाही. डॉक्टर त्र्यंबके आहे तुमच्यासाठी. माझ्याकडे या, माझ्याशी चर्चा करा. फक्त एक वेळ यायचं आहे. मी तर लोकांसारखं दर महिन्याला या, दाखवा, ह्या गोळ्या देतो, बदलून देतो, नाही फरक पडला तर आपण हे घेऊन ते घेऊन, असं मी कधीच करत नाही. माझ्या एक महिन्यामध्येच माझ्या औषधाने फरक पडतो. पुन्हा कोणतीही औषधे घेण्याची आवश्यकता नाही. आणि मी प्रामाणिक असल्या कारणाने मी प्रत्येक पेशंटला माझा भाऊ म्हणून मी उपचार करतो, माझा मुलगा म्हणून मी उपचार करतो. माझा कोणीतरी नातेवाईक आहे, माझ्या Maharashtra आतील व्यक्ती आहे, माझ्या भारतातील व्यक्ती आहे, माझा कोणीतरी एक तो व्यक्ती आहे, या नात्याने मी त्याला उपचार करतो. मी माझ्या पेशंटकडं पेशंट भावनेने कधीच पाहत नाही.
मग ज्यावेळेस आपण आपल्या समोरील व्यक्तीला आपलं समजतो त्यावेळेस आपण त्या व्यक्तीच्या जे सुखदुःख असतं त्याच्यामध्ये सहभागी असतो. ठीक आहे, तुम्हाला लिंगामध्ये प्रॉब्लेम आहे, पण मी तुम्हाला जे दुःख होतं हे मला समजतं, तुम्हाला काय याचा त्रास होतो हे मला समजतं आहे. पण मी एक अनुभवी डॉक्टर असल्या कारणाने मी आज 30 वर्ष झालं डॉक्टरी करतो आहे, मला खूप अनुभव आहे. त्यामुळं मी तुम्हाला ह्या आजारातून, ह्या दुःखातून दूर करू शकतो. तुम्ही अनेक ठिकाणी उपचार घ्या, मी म्हणत नाही उपचार घेऊ नका, पण जर आपला पैसा उपचार घेतल्यानंतर वाया गेला असेल, आपल्याला गुण आलेला नसेल, सरळ माझ्याकडे या. आपण माझ्याकडे निराश होणार नाही. तुम्ही बरे झाल्यानंतर अनेक लोकांना सांगता की मी ह्या ठिकाणी गेलो, मी बराच झालो, आणि ती पण पूर्ण आयुर्वेदिक औषधाने. मित्रांनो, मी केमिकल औषधांचा रागराग करत नाही, पण सेक्ससाठी उत्तेजक गोळ्या घेणं हे घातक आपल्यासाठी असू शकतं. म्हणून मी उत्तेजक गोळ्या ॲलोपॅथीच्या घेऊ नका हे बऱ्याच लोकांना सांगत असतो. तर आपल्या शरीराचा नाश करून घेऊ नका. आपल्यास काही अडचण असेल तर जरूर मला दाखवून घ्या. आणि एकच गोष्ट ध्यानात ठेवा, जीवनामध्ये तुमच्यासाठी सेक्स ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. त्याच्यामुळं सेक्स झालाच पाहिजे. 1 तास झाला पाहिजे, 2 तास झाला पाहिजे, पुन्हा पुन्हा झाला पाहिजे. पण जर आपण पुन्हा पुन्हा सेक्स करू शकत नसाल किंवा एकवेळेस करू शकत नसाल, बिंदास राहा. माझ्या दवाखान्याची माझी अपॉइंटमेंट घ्या. माझा स्क्रीनवर ॲड्रेस दिलेला असतो, माझा फोन नंबर दिलेला असतो. माझ्याशी चर्चा करा व कायमस्वरूपी बरे होऊन जा. जर मित्रांनो हा व्हिडिओ आवडला असेल इतरांना शेअर करा, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल चॅनल सबस्क्राईब करा. रजा घेतो. नमस्कार.